Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज गुळाचा चहा बनवला आहे, तो पण टपरीवर जसा मिळतो तसाच आलं घालून भरपूर उकळलेला न फाटणारा चहा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथे 2 कप पाणी घातलेलं आहे आणि 2.5 कप मी इतकं दूध घालून घेतलेलं आहे. मी व्हिडिओ कुठेही स्किप न करता आपल्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आपल्याला खात्री झाली पाहिजे की चहा अजिबात फाटलेला नाही. दूध आणि पाणी सोबत घेतलेलं आहे. आपण दूध जे आहे ते रूम टेम्परेचरवर असतानाच घेतलेलं आहे, गरम वगैरे अजिबात केलेलं नाही. आता यामध्ये मी 2.5 चमचे चहा पावडर घालणार आहे. तुम्ही चहा पावडर तुम्हाला कडक लागत असेल तर थोडा जास्त घालू शकता. आणि आता मी इथे अंदाजे गूळ घालून घेणार आहे. 5 कप इतका आपला चहा होणार आहे, त्या हिशोबाने मी 5 लोकांचा गूळ असा अंदाजे टाकून घेणार आहे. असा आपल्याला अंदाजे गूळ टाकायचा आहे. व्हिडिओ मी कुठेही स्किप न करता आपल्यासोबत शेअर केलेला आहे. आणि गूळ कसा घ्यायचा, आपला चहा कसा नासणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. आपण जर काळा गूळ घेतला तर आपला चहा नासतो आणि आपण दुकानदाराला सांगायचं की आम्हाला चहासाठी जो गूळ मिळतो तो गूळ द्या, त्या गुळाने आपला चहा अजिबात फाटणार नाही. मी खूप वेळेस ट्राय केला तेव्हा कुठे मला चांगला गूळ मिळाला आणि चहा माझा सक्सेस झाला आहे. बघा, आपण जसं साखरेचा चहा करतो तसाच मी चहा बनवत आहे. आता यामध्ये आलं पण घालून घेतलेलं आहे. अर्धा इंच इतकं मी आलं घातलं आहे. तुम्ही यामध्ये गवती चहा घालू शकता, विलायची पावडर घालू शकता किंवा दालचिनी घालू शकता. साखरेच्या चहाने आपल्याला ॲसिडिटी होते, गुळाच्या चहाने ॲसिडिटी होत नाही. ह्या चहाला दूध देखील कमी लागतो. जितकं पाणी तितकंच आपण दूध घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला निम्मच दूध लागतं. आपण साखरेचा चहा जर केला तर नुसत्या दुधाचा जरी चहा केला तरी तो चहा पातळ दिसतो आणि गुळाचा चहा घट्ट दिसतो. बघा, आता चहा उकळायला सुरुवात होत आहे. तुम्ही गुळाचा चहा कसा करता आम्हाला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, व्हिडिओ स्किप न करता मी तुमच्यासोबत गुळाचा चहा जो आहे ती व्हिडिओ शेअर करत आहे. अजिबात आपला चहा फाटणार नाही आहे, नासणार नाही आहे. आधी तर चहा करताना मी चहा उकळून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये गूळ घालायची, तरी देखील माझा चहा नासत होता. खूप प्रयोग केले तरी चहा नासायचा. आता बघा, तुमच्यासमोर चहा किती उकळत आहे आणि मी तुम्हाला जशी टपरीवाले चहा बनवतात चमच्याने उपणून उपणून तसं मी तुम्हाला चहा करून दाखवत आहे. चहाला आता छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघतच आहात.
चहाला मी छान उकळून घेणार आहे. चहा पावडरचा जो अर्क आहे तो पूर्ण आपल्या चहामध्ये उतरणार आहे आणि चहा एकदम टेस्टी लागणार आहे. चहा हा एकदम उत्तम असा बनतो, घट्टही बनतो आणि चवीला पण थोडा वेगळा लागतो. बघा आता चहा मस्त उकळत आहे. आता आपण चमचा घेऊ आणि चमच्याने त्याला हलवू, जसे टपरीवाले हलवतात. चहाला आता छान उकळी आलेली आहे. चहाचा कलरसुद्धा बदललेला आहे. गूळ जर आपला योग्य असला तर आपला चहा अजिबात फाटत नाही. हे बघा तुम्हाला मी दाखवत आहे. बघा असा आपला चहा अजिबात नासणार नाही किंवा फाटणार नाही. चहा छान उकळलेला आहे. आता मी गाळून घेत आहे आणि तुम्हाला चहा कसा झाला ते पण दाखवत आहे. चहा एकदम मस्त झालेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.